मोंढाळा येथे जिल्हा परिषद शाळांमध्ये प्रवेशोत्सव व नवीन विद्यार्थ्यांचे स्वागताचा कार्यक्रम तुळशीराम दादा काळे, सरपंच तथा संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती, बुलढाणा यांचे अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आला. प्रथमतः सरपंच तुळशीराम दादा काळे यांची जिल्हा विधी सेवा प्राधिकरण बुलढाणा यांच्या डॉक्टर डॉन समितीवर नियुक्ती झाल्याबद्दल शाळा समितीचे अध्यक्ष दादाराव खरात यांचेकडून सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रमांमध्ये विद्यार्थ्यांना गणवेश व पुस्तकांचे वाटप करण्यात आले व आलेल्या नवीन विद्यार्थ्यांचे सुद्धा सरपंचांच्या हस्ते स्वागत करण्यात आले व नवीन विद्यार्थ्यांच्या पालकांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी सरपंच तुळशीराम दादा काळे बोलताना पालकांना आपली मुले जिल्हा परिषद शाळांमध्ये शिकवण्याचे आवाहन केले. प्रायव्हेट शाळेमध्ये जे शिक्षक शिकवतात त्यांचे शिक्षण फार कमी झालेले असते. त्यांच्या तुलनेत जिल्हा परिषदेचे शिक्षक हे DEd, BEd झालेले असतात. जिल्हा परिषदेच्या शिक्षकांना पूर्ण अनुभव असतो. जे शिक्षकच मुळात कमी शिकलेले आहेत ते आपल्या पाल्यांना काय शिकवतील? पालकांची अपेक्षा असते की आपल्या मुलांना इंग्रजी आली पाहिजे. त्यासाठी शासनाने आता CBSE pattern पहिलीपासून चालू केली आहे. पालकांची ती अपेक्षासुद्धा जिल्हा परिषद शाळेने पूर्ण करत आहे. आपल्या मुलांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी त्यांना मातृभाषेतून शिक्षण देणे जरुरी आहे. बहुतेक क्लास 1, क्लास 2 अधिकारी हे जिल्हा परिषद शाळेत शिकूनच मोठे झाले आहेत. जिल्हा परिषदेच्या शाळा जर बंद पडल्या तर बहुजनांनी मुले ही शिक्षणापासून वंचित राहतील, कारण एवढे पैसे खर्च करून ते आपली मुले शिकू देणार शकणार नाही. जिल्हा परिषद शाळा बंद पडू नये म्हणून आपली मुले हे जिल्हा परिषद शाळेमध्ये टाकावे असे आवाहन केले. यावेळी उपसरपंच विठ्ठल वाघमारे, शिक्षक, विद्यार्थी, गावातील पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी रवी बावस्कर.